नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे सोमवार आणि या दिवशी आलेली आहे वैशाख महिन्यातील भागवत एकादशी. पहा, वर्षामध्ये 24 एकादशी ह्या येत असतात आणि प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात. एक कृष्ण पक्षात येते आणि एक शुक्ल पक्षामध्ये येते. तर ही वैशाख महिन्यातील जी एकादशी आहे हिला भागवत एकादशी म्हणून ओळखले जाते. आणि पहा, प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे त्या तिथीनुसार वेगवेगळं असतं. भागवत एकादशी ही आपल्या जीवनामध्ये जे काही आपण कळत नकळत पापे केलेली आहेत तर ह्या एकादशीचं व्रत केल्याने ते सर्व नष्ट होऊन जाते. त्यामुळेच या दिवशी काही व्रत आणि सेवा आणि उपाय जर केले तर आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते आणि आपल्याला भगवान श्री हरी विष्णू यांचे आशीर्वाद देखील प्राप्त होतात. तर पहा, आपल्याला या दिवशी अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. घरामध्ये आपल्याला या झाडाचं एक पान आणायचं आहे. ह्या झाडाचं जर आपण पान आपल्या घरामध्ये आणलं तर घरामध्ये चहूबाजूने घरात पैसा येऊ लागेल, गरिबी दारिद्र्य नावालाही उरणार नाही. त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होईल. घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ हा हेल्पफुल वाटत असेल तर इतरांपर्यंत शेअर देखील करा. पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत म्हणजे दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला करायचा आहे. उपाय आपल्याला का करायचा आहे तर आपल्याला इच्छापूर्ती होण्यासाठी. आपल्या घरामध्ये जर सतत पैशांच्या अडचणी निर्माण होत आहेत, घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, हातातून आपल्या जास्तीचा पैसा खर्च होत असेल, कष्ट आणि मेहनत करून देखील आपल्या हातामध्ये पैसा हा टिकत नसेल किंवा खूप कष्ट मेहनत करत आहोत परंतु योग्य तो मोबदला प्राप्त होत नाही किंवा आपल्याला नशिबाची साथ ही मिळत नसेल. पहा, घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये पैसा तर येतो परंतु तो बऱ्याच काळापर्यंत टिकून राहत नाही, तो पैसा घरातून बाहेर निघून जातो. लक्ष्मी येण्याचे मार्ग हे फार कमी असतात परंतु घरातून लक्ष्मी बाहेर जाण्याचे मार्ग हे अनेक असतात. त्यामुळेच घरामध्ये माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे. तर पहा, आपल्या घरामध्ये जर माता लक्ष्मी स्थिर राहिली तर आपल्या घरामध्ये कधीही पैशांच्या अडचणी निर्माण होणार नाही. पहा, त्यामुळेच तुम्हाला उद्या एक तुळशीचं पान हे आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. तर बघा, तुम्ही म्हणता उद्या एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान हे आपल्याला घरात घेऊन यायचं आहे, परंतु तुळशीपत्र हे एकादशीच्या दिवशी तोडले जात नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, आजच तुम्हाला तुळशीपत्र हे भगवान श्रीहरी विष्णूंना वाहण्यासाठी आणि त्याचबरोबर घरामध्ये काही उपाय करण्यासाठी देखील हे तुळशीपत्र आजच तोडून ठेवायचे आहेत. जर तुमच्या लक्षात राहिलं नाही तर मग तुम्ही उद्या तुळशीपाशी जे काही बारीक पानं पडली जातात त्याच्या खाली ते पानं घेतले तरीसुद्धा चालतील. तुळशीपत्र घेताना अगदी स्वच्छ आणि व्यवस्थित आपल्याला घ्यायचं आहे, कुठे फुटलेला कुठे तुटलेला आहे अशा पद्धतीने घ्यायचं नाही. पान घेतल्यानंतर तुम्हाला थोडंसं गंगाजल पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्याने हे पान स्वच्छ धुवून काढायचं आहे. तर पहा, हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरातील पूजा देखील करून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर देवघरातील जो दिवा आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आसन टाकायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. हे जे पान आहे तर ते तुम्हाला हातात घ्यायचं आहे आणि या पानावरती तुम्हाला कुंकवाची पेस्ट करून त्या पेस्टला काडीच्या साह्याने तुम्हाला त्या पानावरती तुमची जी बी इच्छा असेल तर ती त्या कुंकवाच्या साह्याने त्या काडीच्या साह्याने कुंकवामध्ये बुडवून तुम्हाला त्या पानावरती तुमची जी बी इच्छा असेल तर ती लिहायची आहे. जर तुमची इच्छा नोकरी प्राप्तीसाठी असेल तर नोकरी प्राप्ती असं लिहायचं आहे, धनप्राप्तीसाठी असेल तर धनप्राप्ती असं लिहायचं आहे. म्हणजे तुमची जी बी इच्छा असेल तशी त्या पद्धतीने शॉर्टकटमध्ये तुम्हाला त्या पानावरती लिहायचं आहे. बघा, तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तर पहा, ते तांदूळ टाकण्या अगोदर तुम्हाला त्यावरती हळद आणि कुंकवाच्या साहाय्याने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिकला 4 बिंदू, साईडच्या 2 रेषा ह्या द्यायच्या आहेत. त्यानंतर थोडेसे तांदूळ त्यावरती टाकायचे आहेत. तर त्या तांदळावरती तुम्हाला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्यानंतर त्या नाण्यावरती हे जे आपण तुळशीपत्र आहे ते ठेवायचं आहे. त्यानंतर त्या तुळशीपत्राला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फूल, धूप, दीप दाखवायचा आहे. यानंतर ती प्लेट उचलायची आहे. तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला ती प्लेट धरायची आहे. ती प्लेट उजव्या हातामध्ये धरल्यानंतर तुम्हाला तुमच्या माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे आणि 3 वेळा तुम्हाला लक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. नंतर 1 वेळा तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. तर पहा, विष्णू सहस्रनामाचं पठण तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून देऊन श्रवण केलं तरी चालेल. नंतर तुम्हाला तुमची इच्छा मनोमन व्यक्त करत ती प्लेट तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायची आहे. त्यानंतर पहा, ती प्लेट तुम्हाला दिवसभर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांच्या समोरच ठेवायची आहे. त्यानंतर बघा, ही दिवसभर रात्रभर ती प्लेट तुम्हाला देवांपाशीच ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे आणि लाल कपडा घेतल्यानंतर तर त्या लाल कपड्यामध्ये ते तुळशीपत्र, 1 रुपयाचं नाणं आणि त्याचबरोबर त्या तांदळामधले 21 अखंड तांदूळ तुम्हाला त्या कपड्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. तर तुम्हाला ही जी पोटली आहे तुम्हाला छोटीशीच बनवायची आहे आणि त्यानंतर ती पोटली दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुळशीच्या एका फांदीला बांधून द्यायची आहे. पोटली तुळशीच्या एका फांदीला तुम्ही बांधल्यानंतर तुम्हाला रोज तुळशीला जल अर्पण करत असताना तुमची इच्छा ही मनोमन व्यक्त करायची आहे. दिवशी तुमची इच्छापूर्ती होईल त्या दिवशी तुम्हाला ती तुळशीची जी पोटली बांधलेली आहे तर ती तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे. हा त्या पोटलीमधला जे काही तुळशीचं पत्र आहे तर ते तुम्हाला पाण्यामध्ये वाहून द्यायचं आहे. त्यामधले जे तांदूळ आहेत ते पक्ष्यांना टाकायचे आहेत. त्यामधला 1 रुपया आहे तर तो तुम्हाला गरजू व्यक्तींना दान करायचा आहे. परंतु बघा, एक रुपया दान करताना आपल्याला वेगळंच वाटेल, मग त्याबरोबर तुम्ही अजून 10 रुपये जरी दिले तरीसुद्धा चालतील, म्हणजे 11 रुपये असे तुम्ही दान केले तरीसुद्धा चालतील. हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी इच्छापूर्ती होण्यासाठी करायचा आहे. तुळस ही माता लक्ष्मी म्हणून ओळखली जाते, तिला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे या दिवशी तुम्हाला असा हा उपाय करायचा आहे. आणि पहा, तुळस ही भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि एकादशी तिथी ही भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित असते. म्हणूनच तुम्ही जर हा उपाय केला तर 100% तुमची इच्छा ही पूर्ण होईल. तुळशीपत्रांना एवढं महत्त्व दिलं जातं की या दिवशी जर तुळशीपत्र टाकून नैवेद्य जर नाही दाखवला तर भगवान विष्णू हे नैवेद्य देखील ग्रहण करत नाही. त्यामुळे तुळशीपत्र हे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. पहा, ज्या घरामध्ये नित्यनेमाने तुळशीची पूजा केली जाते त्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी यांचा वास राहतो आणि त्यांचे कृपा आशीर्वाद राहतात. त्या घरामध्ये कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता राहत नाही. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.